मित्रांनो, देशाच्या राजकारणातून मोठी बातमी आता समोर येऊ लागली आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे आता फसले असून त्यांच्या 40 आमदारांवरती अपात्रतेची कारवाई तसेच एकनाथ शिंदेचं पद देखील जाणार अशा प्रकारची महत्त्वाची बातमी सुप्रीम कोर्टातून येऊ लागली आहे. राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला देखील मोठा झटका या ठिकाणी बसू शकतो अशा प्रकारचं राजकारण सध्या सुप्रीम कोर्टातून खेळलं गेलंय उद्धव ठाकरेंकडून. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित मानला जात असून यापुढे संपूर्ण शिंदे गट अपात्र होऊन सगळे आमदार देखील ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील. काय म्हणलेत निखिल वागळे, बघूया निखिल वागळे यांचं संपूर्ण असं विश्लेषण.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, कोणी छोट्या मोठ्या नेत्यांनी नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी थेट राष्ट्रवादीवर हल्ला केला होता आणि 70,000 कोटीचा भ्रष्टाचार या मंडळींनी इरिगेशन घोटाळ्यामध्ये केला आणि सहकारी बँक घोटाळ्यामध्ये केला असा थेट आरोप केला होता. या आरोपानंतर 48 तासाच्या आत अजित पवारांनी शपथ घेतली. म्हणजे एका बाजूला ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप केलात त्यांनाच 2 दिवसांनी पुन्हा आपल्या पक्षासोबत घेतलं आणि त्यांना शपथ दिली. जर नरेंद्र मोदी असे वागत असतील तर भारतीय जनता पक्षावर कोण विश्वास ठेवणार? भाजप सत्तेसाठी काहीही करू शकतो हा लोकांचा ठाम समज झालेला आहे. त्यामुळेच आता फडणवीसांनी किती आश्वासन दिली की शिंदेच राहणार, अजित पवार होणार नाही, पण मी तुम्हाला आज इथे स्पष्टपणे सांगतो, अजित पवार मुख्यमंत्री होणारच नाहीत असं जे देवेंद्र फडणवीस इतक्या ठामपणे सांगतायत ते शिंदे यांची समजूत काढण्यासाठी सांगतायत. कारण अजित पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवारांच्या समर्थकांनी विनाकारण घाई करून अजित पवारांना मुख्यमंत्री पद बहाल केलं. आमदार अमोल मिटकरी आहेत जे पहिल्यापासून अजित पवारांचे चमचे आहेत, चमचेगिरी करतात, अन्यथा त्यांना आमदारकी मिळाली नसती. एवढं काय त्यांचं कर्तृत्व नाहीये, एवढं त्यांचं कामही नाहीये. त्यांनी ट्विट केलं त्या दिवशी अजित पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी की अजित पवार मी मुख्यमंत्री आहे असं सांगतायत अशा अर्थाचं ट्विट केलं आणि जणू काही अजित पवार मुख्यमंत्री झाले आहेत. अजित पवारांच्या दुसऱ्या समर्थकांनी शिंदे यांच्या घरासमोर म्हणजे बंगल्यासमोर, मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यासमोरच बॅनर लावलं, होर्डिंग लावलं की अजित पवार कसे मुख्यमंत्री होत आहेत. शिंदे राहतील यावर त्यांच्या गटातल्याच आमदारांचा विश्वास नाहीये. शिंदेच्या गटातल्या आमदारांना काही पत्रकारांना विचारलं तेव्हा त्यांनाही खात्री वाटली नाही, कारण जर एकनाथ शिंदे डिस्क्वालिफाय झाले तर पुढे काय होणार हा प्रश्न सगळ्या आमदारांमध्ये आहे. आपलं काय होणार, एकनाथ शिंदे गेले तर आपलं काय होणार? 16 आमदार तर जातीलच, पण उरलेल्या 24 काय होणार आणि मग शिंदेच्या शिवसेनेचं काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे. अजित पवारांना का घेतलं बरोबर? तर शिंदे आणि त्यांची शिवसेना आपल्याला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून देऊ शकणार नाही अशी खात्री जेव्हा झाली अमित शहांची, तेव्हा अजित पवारांना बरोबर घेण्याचा निर्णय झाला. कारण महिन्याभरापूर्वी, 2 महिन्यापूर्वी झालेल्या सर्वेमध्ये शिंदेंचा फारसा प्रभाव दिसत नव्हता. शिंदेकडे फक्त 5% मतं दिसत होती. अलीकडे झालेल्या सकाळच्या सर्वेमध्ये भाजपची मतं कमी झालेली आहेत, म्हणजे दोघांची लोकप्रियता घसरती आहे. प्रश्न हाच आहे की शिंदेच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणूक लढवली तर फार मोठं यश आपल्याला मिळेल याची खात्री भाजपच्या हायकमांडला वाटत नाहीये. मग अशा परिस्थितीत शिंदे डिस्क्वालिफाय झाले काय, नाही झाले काय? डिस्क्वालिफाय झाले तर प्रश्न सुटेल मोदी शहांच्या दृष्टीने, कारण ते सांगतील बघा हा कोर्टाचा निर्णय आहे, हा विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आहे, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. एकनाथ शिंदेना आत्ताच नाराज करणं भाजपला परवडण्यासारखं नाहीये, हेही लक्षात घ्या. स्पष्ट उत्तर द्यायचं तर हे आहे की एकनाथ शिंदे कधी जातील हे 11 ऑगस्ट नंतरच नक्की होईल. पण शिंदेच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणूक भाजप लढवणं मला असं वाटतं शक्य नाही. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी आणि अमित शहांना महाराष्ट्रातल्या 48 पैकी 40 जागा भाजपच्या महायुतीने जिंकायला हव्या आहेत, तेवढ्या भाजपच्या महायुतीला मिळणं शक्य नाही. त्यामुळे शिंदेच्या खुर्चीला अजूनही धोका आहे हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा हा की अजित पवार जर मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन त्यांना मिळालं नसेल तर का जाणार आहेत भाजपसोबत? काकांना दुखवून, पक्ष फोडून, केवळ सत्तेसाठी. पूर्वी ते उपमुख्यमंत्री होते, आताही अर्थमंत्री बनून त्यांनी त्याचा योग्य वापर केलाय. तुम्ही बघितलं, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, अजित पवारांनी ज्या पद्धतीने या निधीचं वाटप केलेलं आहे, जणू काही तो निधी आपल्या तीर्थरूपांच्या खिशातला आहे असं समजून त्यांनी वाटलेला आहे. पण त्यांनी यावेळेला शिंदेच्या आमदारांना खुश ठेवलेला आहे. मंत्रिपदासाठी आसुसलेले, उड्या मारणारे, रोज बडबडणारे भारत गोगावले आमदार आहेत, तुम्हाला माहिती आहे, फारच परिचय झालाय त्यांचा महाराष्ट्राला. मंत्रिपद काय मिळालेलं नाहीये, परंतु यावेळेला त्यांना अजित पवारांनी 150 कोटी रुपये दिलेले आहेत त्यांच्या मतदारसंघाला आणि शिंदेच्या सर्व आमदारांना खुश केलेलं आहे. पण 105 आमदार ज्या भाजपचे आहेत त्यांना सगळ्यात कमी महत्व मिळतंय या महायुतीमध्ये, हे लक्षात घ्या. कारण राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. मला जर आज विचारलं तर मी सांगेन शिंदे जाणार की नाही हे सुद्धा अनिश्चित आहे. अजित पवार मुख्यमंत्री होणार की नाही हे सुद्धा अनिश्चित आहे. या अनिश्चिततेवर राजकारण आधारलेलं असतं. राजकारणामध्ये सर्व शक्यता गृहीत धरल्या जातात हे लक्षात घ्या. त्यामुळे ठामपणे कोणी काही सांगू नये. तुम्ही सुद्धा प्रेक्षक म्हणून, वाचक म्हणून विश्वास ठेवू नका कोणी तुम्हाला ठामपणे काही सांगत असेल तर, कारण शेवटी जे काय होणार आहे ते हायकमांडच्या, भाजपच्या हायकमांडच्या हातात आहे, मोदी आणि शहा यांच्या हातात आहे. त्यांना जे सोयीचं वाटेल, त्यांच्या राजकारणाला जे परवडेल ते ते करतील आणि तेच होतील.
मित्रांनो, निखिल वागळे यांच्या या विश्लेषणातून एवढंच सध्या समजते की एकनाथ शिंदे स्वतः फसले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या आमदारांवरती भारतीय जनता पार्टीने वेगवेगळ्या ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल यांच्या वेगवेगळ्या धाडी टाकल्या आणि संपूर्ण आमदारांना जेरीस आणण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा एकनाथ शिंदेसमोर जा अथवा तुम्हाला आतमध्ये टाकलं जाईल अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावरती केले आणि धमक्या दिल्या. त्यामुळे सगळे आमदार फुटून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. मात्र शिंदेंना हे माहीत नव्हतं का की उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा बळजबरीने फोडल्यानंतर आमदार आपल्यापर्यंत आपल्या जवळ किती दिवस राहतील, हा त्यांना पडला मोठा प्रश्न असावा. परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने खूप मोठी राजकीय खेळी केली असून आगामी काळामध्ये हा संपूर्ण गेम शिंदे गटावरती उलटणार असल्याचं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून सांगण्यात येत होतं. आणि तशाच प्रकारचे आता ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला सुप्रीम कोर्टामध्ये यावरची लढाई अंतिम टप्प्यात येत असून त्यावेळी मात्र शिंदे गटाचे 40च्या 40 आमदार अपात्र होतील. त्यावेळी एकनाथ शिंदेंना आपलं पद देखील सोडावं लागेल. राहुल नार्वेकर यांनाही मोठा फटका बसू शकतो. यावेळी राहुल नार्वेकर यांना देखील दोषी ठरवून त्यांच्यावर देखील सुप्रीम कोर्ट मोठी कारवाई करू शकते. अशा प्रकारची रणनीती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने सुप्रीम कोर्टामध्ये आखलेली आहे आणि हाच विजय उद्धव ठाकरेंसाठी आगामी निवडणुकीसाठी खूप मोठा ठरू शकतो. त्यावेळी पक्षाचा चिन्हाचा निकाल देखील ठाकरे यांच्या बाजूने येईल असं निखिल वागळे यांचं म्हणणं आपल्याला पटतं का? आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरेंनी टाकलेला हा प्लॅन शिंदे गटावरती पूर्णपणे उलटणार असून त्यामुळे ठाकरेंचा मात्र मुंबईसह देशभरामध्ये दबदबा पुन्हा एकदा आपणा सर्वांना पाहायला मिळेल. याबद्दल आपणाला काय वाटतंय? आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा ठाकरेंच्या अवतीभोवती.